भोकरदन तालुक्यातील पारध पोलिसांनी मंगळवार दिनांक पंचवीस रोजी मादक पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत मोठी कारवाई करत भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस ठाणे हद्दीतील कल्याणी येथील एका इसमास दोन लाख चौतीस हजार सहाशे रुपये किमतीच्या गांजाच्या झाडांसह रंगेहात पकडले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास कल्याणी शिवारातील गट क्रमांक तीनशे सत्तेचाळीस मधील एका राहत्या घराजवळ ही कारवाई करण्यात आली. पकडलेला आरोपी नंदुसिंग जादूसिंग चांदा यांनी त्याच्या शेतातील घराच्या परिसरात स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मादक पदार्थ गांजाच्या झाडांची बेकायदा लागवड करून संगोपन करताना सापडला म्हणून आरोपीच्या विरोधात पारध पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याणी येथे झालेल्या या धडक कारवाईमुळे अवैधरित्या मादक पदार्थांचे उत्पादन करून विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.